नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पोलीस आयुक्तालय कार्यालय पिंपरी चिंचवड अंतर्गत महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरतीची जाहिरात. मित्रांनो, या जाहिरातीमध्ये आपण पाहणार आहोत की संपूर्ण म्हणजे अनुसूचित जातीसाठी, जमातीसाठी, ओपनसाठी, व्हीजेएनटीसाठी किती जागा आहेत, सर्व काही आपण विशेष पद्धतीने पाहणार आहोत. मित्रांनो बघा, जाहिरातीचा दिनांक आहे अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस आणि तुम्ही पाहू शकता पोलीस शिपाई पिंपरी चिंचवडसाठी एकूण तीनशे बावीस पदांची ही जाहिरात आहे. मित्रांनो, आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपले ग्रुपची लिंक आहे व्हॉट्सअप ग्रुपची, जर जॉईन व्हायचं असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. आता बघा मित्रांनो, बघा टोटल तुम्हाला सांगितलं, टोटल जागा किती आहे, तीनशे बावीस आहेत. या तीनशे बावीस जागांपैकी अनुसूचित जातीला एकूण जागा आहेत बघा बेचाळीस. या बेचाळीस जागांपैकी पाहू शकता सर्वसाधारण उमेदवाराला तेरा आहेत, महिलाला तेरा आहेत, खेळाडूला दोन आहेत, प्रकल्पग्रस्ताला दोन आहेत, भूकंपग्रस्ताला एक, माजी सैनिकला सहा आहेत, अंशकालीन पदवीधरला दोन आहेत, पोलीस पाल्यासाठी एक आणि गृहरक्षक दलसाठी दोन आहेत. नंतर अनुसूचित जमाती म्हणजे एस टी साठी टोटल जागा आहेत बघा बावीस. या बावीस पैकी सर्वसाधारण उमेदवाराला सात आहेत, महिलाला सात, खेळाडूला एक आहे, प्रकल्पग्रस्ताला एक आहे, भूकंपग्रस्त शून्य, माजी सैनिकला तीन, अंशकालीन पदवीधरला एक आहे, पोलीस पाल्याला एक आहे, गृहरक्षक दलला एक आहे. नंतर वीज अ विमुक्त जाती गट अ साठी टोटल बारा जागा आहेत. या बारा पैकी सर्वसाधारणला दोन, महिलाला चार आहेत, खेळाडूला एक आहे, प्रकल्पग्रस्ताला एक आहे, माजी सैनिकला दोन आहेत, अंशकालीन पदवीधरला एक आहे, गृहरक्षक दलासाठी एक आहे. नंतर ब ज ब भटक्या जमाती गट ब साठी एकूण सतरा जागा आहेत. या सतरा पैकी बघा सर्वसाधारण उमेदवाराला चार, महिलाला पाच, खेळाडूला एक, प्रकल्पग्रस्ताला एक, भूकंपग्रस्त शून्य, माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्याला एक, गृहरक्षक दलसाठी एक. नंतर भ ज क भटक्या जमाती गट क साठी एकूण जागा आहेत एकोणीस. या एकोणीस पैकी सर्वसाधारणला पाच आहेत, महिलाला सहा, खेळाडूला एक, प्रकल्पग्रस्ताला एक आहे, माजी सैनिकला तीन आहे, अंशकालीन पदवीधरला एक, पोलीस पाल्याला एक, गृहरक्षक दलसाठी एक. नंतर तो भ ज ड भटक्या जमाती गट ड साठी एकूण सात जागा आहेत. या सात पैकी सर्वसाधारणला चार, महिलाला दोन आहेत, माजी सैनिकला एक आहेत. नंतर येतं विमाप्र विशेष मागास प्रवर्गाला एकूण आठ आहेत. या आठ पैकी सर्वसाधारण उमेदवाराला पाच, महिलाला दोन आहेत, माजी सैनिकला एक आहे. नंतर येतं ई मा व म्हणजे इतर मागासवर्गीयसाठी एकूण ऐंशी आहेत. या ऐंशी पैकी सर्वसाधारण उमेदवाराला चोवीस आहेत, महिलाला चोवीस, खेळाडूला चार, प्रकल्पग्रस्ताला चार, भूकंपग्रस्त दोन, माजी सैनिकला बारा, अंशकालीन पदवीधरला चार, पोलीस पाल्याला दोन, गृहरक्षक दलासाठी चार. नंतर तो एस ई बी सी म्हणजेच काय तर स्पेशल इकॉनॉमिकली बॅकवर्ड सेक्शन यांच्यासाठी बघा टोटल आहे चौतीस. या चौतीस पैकी सर्वसाधारणला नऊ, महिलाला दहा आहेत, खेळाडूला दोन, प्रकल्पग्रस्ताला दोन, भूकंपग्रस्ताला एक, माजी सैनिकला पाच आहेत, अंशकालीन पदवीधरला दोन, पोलीस पाल्याला एक, गृहरक्षक दलाला दोन आहेत. नंतर तो E W S economically weaker section तर यासाठी आहेत बघा चौ शेहेचाळीस जागा. या शेहेचाळीस पैकी सर्वसाधारण उमेदवाराला चौदा आहेत, महिलाला चौदा आहेत, खेळाडूला दोन, प्रकल्पग्रस्ताला दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक सात, अंशकालीन पदवीधर दोन, पोलीस पाल्य दोन, गृहरक्षक दल दोन.
नंतर तो अराखीव म्हणजे ओपन कॅटेगरी. तो ओपन कॅटेगरीला टोटल बघा पस्तीस, या पस्तीस पैकी सर्वसाधारणला दहा, महिलाला दहा, खेळाडूला दोन, प्रकल्पग्रस्त दोन, भूकंपग्रस्त एक, माजी सैनिक पाच, अंशकालीन पदवीधरला दोन, पोलीस पाल्य एक आणि गृहरक्षक दलला दोन आहेत. अशा टोटल किती आहेत तर तीनशे बावीस जागा आहेत. आता मित्रांनो याच्या बघू आपण अनाथसाठी किती. तर बघा महिला बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक अनाथ दोन हजार बावीस हा क्रमांक आहे, यानुसार बघा तरतुदीनुसार रिक्त पदाच्या एकूण एक टक्के जागा म्हणजे तीन पदे ही अनाथ उमेदवारासाठी असणार आहेत. ओके, तर मित्रांनो बघा ही होती अत्यंत महत्त्वाची जाहिरात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पोलीस भरतीची तुम्हाला तयारी करायची असेल तर त्याची त्या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे. चला मित्रांनो येथेच थांबूया. Thank you for watching this video.